ज्याप्रमाणे आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो, त्याचप्रमाणे बुधवार हा गणपतीला समर्पित असतो. बुधवारी विधिपूर्वक गणेशाची पूजा केली जाते आणि त्याला प्रसन्न करण्यासाठी त्याचा आवडता नैवेद्यही अर्पण केला जातो. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणेशजींची पूजा केली जाते आणि त्यामुळे कार्यात यश मिळते असे म्हटले जाते. जर एखाद्या व्यक्तीची बऱ्याच काळापासून नोकरी आणि व्यवसायात प्रगती थांबली असेल तर बुधवारी काही उपाय केल्यास नक्कीच प्रगती होईल. गणपतीला विघ्नहर्ता म्हणतात. बुधवारी श्री गणेशाची विशेष पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. तसेच तुमच्या कुंडलीत बुधदोष असेल तर तो देखील या दिवशी अनेक उपायांनी दूर करता येतो. बुधवार म्हणजे गणपतीची आराधना करण्याचा विशेष दिवस. बुधवारी करण्यात येणारे असे उपाय ज्यामुळे आर्थिक लाभ तर होण्याची शक्यता असून प्रगतीचा मार्ग दिसू लागेल. तर येथे जाणून घ्या पाच सोपे उपाय. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. पहिला उपाय, बुधवारी किन्नरांना पैसे दान करावे आणि त्यांच्याकडून काही पैसे आशीर्वाद म्हणून परत घ्यावेत. त्यांनी दिलेले पैसे पूजास्थळी ठेवून धूप उदबत्ती दाखवावी. नंतर हिरव्या कपड्यात गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागी ठेवून द्यावे. याने बरकत येते. दोन. का आपण काही तांत्रिक उपाय करू इच्छित असल्यास बुधवारी सात कवड्या घ्याव्या. यासह मूठभर अख्खे मूग घ्यावे आणि दोन्ही वस्तू हिरव्या कपड्यात गुंडाळून गुपचूप एखाद्या मंदिराच्या पायऱ्यांवर ठेवून यावे. याबद्दल कोणालाही सांगू नये, याची चर्चा करू नये. तीन. बुधवारी सव्वा पाव मूग उकळून त्यात तूप आणि साखर मिसळून गायीला खाऊ घालावे. याने लवकरच कर्जापासून मुक्ती मिळते. चार. गणेश चतुर्थीच्या दिवशी मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यानंतर किंवा संकष्टीच्या दिवशी एकवीस दुर्वा घेऊन त्या देवाच्या मूर्तीखाली ठेवाव्यात आणि ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. दहा दिवस दररोज हा जप करावा आणि दहाव्या दिवशी विसर्जन केल्यानंतर दुर्वा लाल कपड्यात घालून आपल्या तिजोरीत ठेवा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. पाच. घरात नेहमी पैशांची कमतरता असेल तर गणेश चतुर्थी, बुधवारी किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर पाच दुर्वांमध्ये अकरा गुंटे बांधून पंचदेवांमध्ये प्रथम असलेल्या श्री गणेश आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. दुर्वा अर्पण करताना श्री गणेशाय नमः दुर्वांकुरण समर्पयामी या मंत्राचा अवश्य जप करा. यानंतर गणेश स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने तुम्हाला लवकरच आर्थिक संकटातून सुटका मिळेल. सहा. घराच्या पूर्वेला मातीच्या भांड्यात दुर्वा लावा. या दुर्वांवर दररोज गणेशाचे ध्यान करताना जल अर्पण करावे. तुमच्या घरात समृद्धी येण्यास सुरुवात होईल. या भांड्यात उगवलेली दुर्वा प्रत्येक बुधवारी गणपतीला अर्पण करा. सात. बुधवारी गणपती अथर्व शीर्षाचा पाठ करणे फलदायी ठरेल. तसेच महिन्यातून येणाऱ्या दोन्ही चतुर्थी तिथीला देखील पाठ करणे शुभ ठरेल. आठ.
या व्यतिरिक्त आपण गणपती मंदिरात जाऊन दुर्वा अर्पित कराव्यात आणि लाडू किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवावा. नऊ. बुधवारी सव्वा पाव मूग उकळून त्यात तूप आणि साखर मिसळून गाईला खाऊ घालावी. हा उपाय केल्याने कर्जापासून मुक्ती मिळते. कर्जामुळे परेशान व्यक्तीने हा उपाय नक्की करून बघावा. दुर्वा अर्पण करताना गणपतीच्या अकरा मंत्रांचा जप करावा. हे मंत्र पुढीलप्रमाणे: ओम गं गणपतये नमः. ओम गणाधिपाय नमः. ओम उमापत्र पुत्राय नमः. ओम विघ्ननाशनाय नमः. ओम विनायकाय नमः. ओम ईशपुत्राय नमः. ओम सर्वसिद्धिदाय नमः. ओम ईशभक्ताय नमः. ओम मूषकवाहनाय नमः. ओम कुमारगुरुवे नमः. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.